नमस्कार. मनोज जरांगेंना किती आमदार खासदारांचा पाठिंबा पहिल्यांदाच यादी समोर. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे, ही त्यांची प्रमुख मागणी आहे. या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा मराठा समाज आंदोलन करणार. मुंबईच्या आझाद मैदानात हे आंदोलन होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखो मराठी बांधव एकत्र आले आहे. मराठा समाजाचा हा मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला आहे. दरम्यान आता मनोज जरांगे पाटील यांना मिळणाऱ्या पाठिंब्यात वाढ होत असून काही आमदार आणि खासदारांनी देखील मनोज जरांगे यांना पाठिंबा दिला. मनोज जरांगे यांना पाठिंबा देणाऱ्या आमदार खासदारांमध्ये सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूंच्या नेत्यांचा समावेश आहे. यातील काही आमदार खासदार तर थेट मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी झाले आहेत, तर काहींनी सोशल मीडियाच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन केलं आहे. 4 सत्ताधारी आमदारांनी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यामध्ये प्रकाश सोळंके राष्ट्रवादी अजित पवार गट, विजयसिंह पंडित राष्ट्रवादी अजित पवार गट, आमदार राजू नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि विलास भुमरे शिवसेना शिंदे गट या आमदाराचा समावेश आहे. तर विरोधी पक्षातील 3 खासदार आणि 2 आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यामध्ये आमदार संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी शरद पवार गट, आमदार कैलास पाटील शिवसेना ठाकरे गट या 2 आमदाराचा आणि खासदारांचा बजरंग सोनवणे राष्ट्रवादी शरद पवार गट, खासदार ओमराजे निंबाळकर खासदार शिवसेना ठाकरे गट आणि खासदार संजय जाधव शिवसेना ठाकरे गट या खासदाराचा समावेश आहे. यापैकी प्रकाश सोळंके हे या आंदोलनात प्रत्यक्ष सहभागी होणार आहेत. त्यांनी आपला हा आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार संदीप क्षीरसागर हे देखील या आंदोलनात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे आमदार विजयसिंह पंडित यांनी आपल्या मतदारसंघात या आंदोलनाच्या समर्थनार्थ मोठे पोस्टर लावल्याचं पाहायला मिळत आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज मुंबईच्या दिशेने निघाला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या जरांगेच्या आंदोलनाला रोखण्यासाठी महायुती सरकारकडून मोठ्या प्रमाणात पावले उचलली जात आहे. मुंबई पोलिसांनी जरांगेंना आझाद मैदानावर केवळ एका दिवसासाठी आंदोलनाची परवानगी दिली आहे. मात्र त्यासाठी अनेक अटी शर्ती घालण्यात आल्या आहे. जरांगे यांनी या अटीपैकी एक दिवसाची मर्यादा सोडून बाकी सर्व अटी मान्य असल्याचं स्पष्ट केलं. दरम्यान जरांगेचा मोर्चा रोखण्यासाठी शिर्डीत बुधवारी रात्री मोठे राजकीय खलबंत झाल्याची माहिती समोर आली आहे. येथे भाजप नेते व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यात बंद दाराआड बैठक झाल्याचं कळते. या बैठकीत जरांगेच्या आंदोलनावरचा मुख्य तत्वे चर्चा झाल्याचं सूत्रात म्हणत आहे. बैठकीनंतर पत्रकारांना प्रतिक्रिया देताना विखे पाटील यांनी रावसाहेब दानवे हे मला वैयक्तिक कामनिमित्त भेटले होते. जरांगेच्या आंदोलनावर कोणतीही चर्चा झाली नाही असे सांगितले. तसेच सरकार जरांगेच्या मागण्याबाबत सकारात्मक आहे. त्यांनी चर्चा करण्याची तयारी दाखवली तर आम्ही नक्की विचार करू, असेही त्यांनी यावेळेस नमूद केले. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.